नेताजी सुभाषबाबूंच्या मृत्यूची तारीख निश्चित करावी, न्यायमूर्ती मनोज मुखर्जी आयोगाचा अहवाल जाहीर करावा, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावेत, गहाळ झालेल्या नाबालिक मुलींचा शोध घ्यावा यांसह पंधरा नागरी ज्वलंत मागण्यांच्या पूर्ततेसाठी Buldhana जिल्ह्यात आझाद हिंदच्या वतीने आक्रोश निषेध मोर्चा काढून शासन प्रशासनाचे लक्ष वेधले आहे.
आझाद हिंद सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या नेतृत्वात निघालेल्या आक्रोश निषेध मोर्चामध्ये इन्कलाब जिंदाबाद, नेताजी सुभाषचंद्र बोस की जय या गर्जनेने Buldhana नगरी दुमदुमून गेली. Buldhana शहरातील आझाद हिंदचे संपर्क कार्यालय जांभरुण रोड येथून नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, कारंजा चौक, न्यायालय परिसर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आझाद हिंदचा मोर्चा धडकला. पीडित महिला, नागरिकांसह हजारो शेतकरी, नागरिकांनी आझाद हिंदच्या मोर्चात स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. जिल्हाधिकारी किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, MAHARASHTRA चे राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, शेख सईद, योगेश कोकाटे, अस्लम शाह, संजय एंडोले, सुरेखाताई निकाळजे, वर्षाताई ताथरकर, प्रमिलाताई सुशीर, सय्यद युसुफ, कुर्बान शाह यांच्यासह बहुसंख्य शेतकरी, नागरिक, पीडित महिला आणि आझाद हिंदच्या राज्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आक्रोश निषेध मोर्चात सहभाग घेतला.
इन्कलाब, इन्कलाब! नेताजी सुभाषचंद्र बोस की, नेताजी सुभाषचंद्र बोस की! आझाद हिंद संघटनेचा, आझाद हिंद संघटनेचा इन्कलाब!
प्रतिनिधी Rahim Shaikh, N T V news Marathi, Motala, Buldhana.